राम मंदिर बांधल्यामुळेच माझा पराभव झाला असं शिर्डीचे माजी खासदार सदाशिव लोखंडे यांचे एक वक्तव्य सध्या माध्यमांमध्ये फिरतं, परंतु माझ्या वाक्याचा चुकीचा अर्थ लावला जातोय असं sudarshan न्यूजशी बोलताना सदाशिव लोखंडे म्हणाले. पाहूयात ते काय म्हणतायत.
या ठिकाणी काल कर्जत तालुक्यामध्ये जात असताना पत्रकारांनी या ठिकाणी चर्चा संवाद करत असताना त्यांनी मला प्रश्न ॲक्च्युली विचारला की ह्या ठिकाणी मंदिर बनवलं तरी आपला पराजय का झाला. मी त्यांच्या चर्चाना माझ्या त्या अकोला तालुक्यामध्ये ह्या ठिकाणी रावण सेना आहे आणि रामाच्या विरोधात असल्यामुळे त्या ठिकाणी मला त्याचा फटका बसला. त्यामुळे हे रामाच्या विरोधातला मंदिराच्या विरोधातला विषय नव्हता, एकूण चर्चेमध्ये तो चर्चेला आलेला विषय आहे. आणि रावण संघटनेमुळे ते लोक हिंदूच्या विरोधात, रामाच्या विरोधात असल्यामुळे तो फटका बसला, ही चर्चा झाली. त्या चर्चेचा अर्थ असा झाला, मी sadashiv lokhande एकोणीसशे नव्वदमध्ये ज्या सोमनाथ ते अयोध्या लालकृष्ण अडवाणी साहेबांनी रथयात्रा काढली, त्याचा रथ चेंबूरमध्ये महाजन साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना मला सोमनाथला घेऊन जाण्याचा योग आला. मी कारसेवक म्हणून काम केलं आणि मंदिर बनवताना मी खासदार असताना त्याचा आनंद उत्सव आम्ही शिर्डीमध्ये आणि श्रीरामपूरमध्ये केला. त्यामुळे आम्हाला अभिमान आहे. रामाचं मंदिर आणि मंदिर बनवल्यामुळे देशामधले सर्व या ठिकाणी रामभक्त आनंदित होते. आणि माझ्या शिर्डीमध्ये संगमनेर असो, अकोला या ठिकाणी राहता असेल, कोपरगाव असेल, श्रीरामपूर असेल, नेवास असेल, राहुरी असेल, सर्व रामभक्तांनी मला मतदान केलेलं आहे. त्यामुळे रामाच्या संदर्भात राम मंदिरामध्ये पडलो हे खोटं आहे. मला राम राम भक्तामुळेच मला एवढं मतदान मिळेल आणि मी रामाचाच भक्त राहील.
Bureau report, Sudarshan Marathi, Shirdi.